वाढते शहरीकरण आणि नागरीकरण हे कोणत्याही प्रदेशाच्या प्रगतीचे आणि बदलाचे एक द्योतक आहे. शहर केवळ लोकसंख्या आणि भौगोलिक विस्तार यामध्ये वाढत नाही, तर ते स्वतःची एक नवी आणि ठळक ओळख निर्माण करते. चाकण शहर आणि परिसराची वाहन उद्योगाची पंढरी म्हणून ओळख निर्माण झाली आहे. देशाच्या कानाकोपऱ्यातून नागरिक शिक्षण, रोजगारानिमित्त शहरात स्थायिक झाले आहेत. दिवसेंदिवस शहराची लोकसंख्या झपाट्याने वाढत आहे. वाढत्या लोकसंख्येबरोबरच वाहनांची संख्या देखील झपाट्याने वाढत असून कित्येक लाखांवर लाखांवर वाहनांची संख्या गेली आहे. चाकणमधील अरुंद आणि लाल फितीत अडकलेले रस्ते येथील वाहतुकीला ब्रेक लावतात. मात्र असे असताना शहरातील वाहतुकीची समस्या सोडवण्यासाठी शासन स्तरावर फारसे प्रयत्न होत नाही. त्यामुळे चाकण आणि परिसरातील वाहतुकीची समस्या दिवसेंदिवस गंभीर होत चालली आहे. वाहनांच्या वाढत्या संख्येमुळे दररोज प्राणघातक अपघात आणि वाहतूक कोंडी होत असल्याने येथील वाहतुकीचे भयंकर चित्र मागील काही वर्षात निर्माण झाले आहे. वेगवान जीवनात नागरिकांना शैक्षणिक संस्था, नोकरीचे ठिकाणे, व्यापार केंद्र, बाजारपेठा, दवाखाने किंवा आपल्या नियोजित ठिकाणी सहज, वेळेत आणि सुरक्षितपणे पोहोचता यावे यासाठी एक वेगवान, सक्षम, कार्यक्षम आणि अत्याधुनिक सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेची गरज आहे. त्यामुळे पुणे आणि पिंपरी चिंचवड शहराच्या जवळचा भाग म्हणून चाकण उद्योग नगरीपर्यंत मेट्रो सेवा सुरू करण्याची नितांत गरज आहे. महामेट्रोचे जाळे चाकणच्या विकासाला एका नव्या उंचीवर घेऊन जाऊ शकते. चाकण एक औद्योगिक केंद्र असल्यामुळे येथे दररोज लाखो नागरिक नोकरी आणि व्यवसायानिमित्त प्रवास करतात. वाढत्या खाजगी वाहनांमुळे शहरात अनेक ठिकाणी वाहतूक कोंडी ही नित्याची समस्या बनली आहे. मेट्रोने या समस्येवर प्रभावी तोडगा काढता येणार आहे. नागरिक मेट्रोचा वापर करू लागल्याने रस्त्यांवरील वाहनांची संख्या काही प्रमाणात कमी होऊन महामार्गावरील वाहतूक कोंडी कमी होण्यास मदत होणार आहे. महामेट्रोने सुमारे एक्केचाळीस किलोमीटरचा निगडी ते चाकण मेट्रो मार्ग प्रस्तावित केला. या मार्गाचा डीपीआर पिंपरी चिंचवड महापालिका प्रशासनाकडे सुपूर्द केला आहे. डीपीआरमध्ये महापालिका प्रशासनाने काही बदल सुचवले आहेत. हे बदल करून डीपीआर अंतिम करण्याचे काम सुरू आहे. विस्तारित मेट्रो प्रकल्पाच्या प्रयत्नांना गती देण्याची गरज आहे.
जाणारी गाडी प्लॅटफॉर्म क्रमांक.